अरे झुमार झालाच नाही करत तुझ्या निघ ना घरातून. म्हटलं राजा 8चा टाइम दिलता, इथं 8:30 येऊन राहिलं तरी पण पत्ता नाही त्या निघाचा. म्हटलं काय चालतं रे, काय तर महारातली पेरणी करून.
बोला देवलाल भाऊ, बोला म्हटलं काय म्हणता?
अरे म्हटलं 8:30 वाजून राहिले ना, काय तुला 8चा टाइम दिलता राजा, अजून त्या पत्ता नाही, घरून निघायचा झोपला का काय तर आता उठला का? म्हटलं काय तिथं महाराजली पेरणी करून काय करून मला तुझ्या काय समजायला नेऊन राहिलं. म्हटलं चाल ना घेऊन लवकर ट्रॅक्टर जर महाराजली पेरणी करून बाबा. 8चा टाइम दिलता राजा, 8च्या 8:30 झाले. हा, काय चालतं म्हटलं?
देवलाल भाऊ, देवलाल भाऊ, मी काय म्हटलं, आता 2-3 दिवस बायकोवर काय जमत नाही. बरं राजू, थंडी वाजून ताप आला, थंडी वाजून ताप आला. म्हटलं बायकोवर काम करणं होत नाही आता. ट्रॅक्टर काय बायकोवर बसणं नाही उरायलं, त्याचा धड बोललं नाही उरायलं. म्हटलं तुम्ही याचा दुसरा ट्रॅक्टरवाला फोन घ्या, नाही आपला ट्रॅक्टर खाली एखादा ड्रायव्हर फोन घ्या दुसरा, त्याला घेऊन जा, तुमच्या राजी पेरणी करून घ्या बा. माझी तब्येत खराब आहे, 2-3 दिवस काय जमत नाही, मला बरं वाटेपर्यंत.
तुझी तब्येत काय आता वक्तारच खराब झाली का राजा? माय माय फिरून देता राजा, मग बिमार पडता तिकडे 15 दिवस बिमार राहायचा, महिनाभर बिमार राहता, मला करावं लागते राजा, माय एवढं काढून देता रे बाबा. आता कसं करा म्हटलं, आता दुसरा ड्रायव्हर कोणता पाहू मी? हा कोणाच पाहू दुसरा ट्रॅक्टर? त्याच्या पहिले होका घेऊन घेतो बिमार पडतं. हा म्हटलं आता दुसरा ड्रायव्हर कोणता पाहू?
आता दुसरा ड्रायव्हर पाहा ना कोणी असं ना, म्हटलं पाहा ना कोणी कोणी असं त्याला घेऊन जा, लगेच माझा ट्रॅक्टर आहे, हा तो घेऊन जा म्हटलं. अरे काय तुमचा पेरणी करून टाका बा. बरं बाईक जमत नाही 2-3 दिवस सध्या, बा भरोसा थांबसाल तर म्हटलं जोपर्यंत माझी तब्येत सुधी होत नाही तोपर्यंत मी येत नाही ना. 2 दिवस लागू शकते, त्याला 5 दिवस लागू शकते. आता समोर आलं बा.
आता तर आपतच आणली बुवा आता. हा, आता वक्तार कोणता ड्रायव्हर पाव काय पाहा मला काय समजून नाही राहिलं. म्हटलं आता तू ड्रायव्हर पाय आणि ते कोणता ड्रायव्हर देतो आणि काय तर माही बनली पेरणी आज करायची आहे कोणी आलतीत. हो एक एक दिवस लांबूनच लांबून राहिला, लांबूनच लांबून राहिला, आज करायचे बा. हो चुलीत गेलो तिकडं काय होतं.
हो तर मग आपले शिवलाल भाऊ नाही का तुमचे भाऊ, त्याला विचारू बा, त्याला विचारू बा, ते असेल घरी. हो, आता त्याच्याशिवाय दुसरा ड्रायव्हर नाही मग आपल्या गावामध्ये. हा ते आहे, त्याला घेऊन चालले जा, तुमचं पेरणी गिरणी काय ते करून घ्या. हा
त्या माय आता डबल त्याच्यासमोर हात फैलायला लावते का लेका काय म्हणले. आताच त्याला मी टोला मारून आलो, आता डबल जायला लावते काय तर. म्हटलं दुसरा ड्रायव्हर नाही का एखादा त्याच्याशिवाय? हा तोच आहे का ड्रायव्हर?
आहे पण सगळे नाही का कामोकामी गेले. अरे ते शिवलाल भाऊ आहे मग एकटे घरी, बाकी म्हटलं कोणी आहे ना ड्रायव्हर खाली, सगळे कामोकामी आहे ना. हा कोणाला पाहिजे मग काय कसं करता म्हटलं मग.
बरं जाऊ दे मग, आता आपल्यापाशी उपाय नाही, जाच लागन त्याच्यापाशी. काय करतो बरं जातो मी विचारतो तिले येते का काय तर.
विचारा ना घेऊन जा. हा ट्रॅक्टरचे म्हटलं 2000 रुपये अलग देता, आणि त्याचा रोज काय आहे तर त्याचा रोज अलग देऊन देता म्हटलं. बाकीचं मला काही करायला लागत, पण ट्रॅक्टरचे 2000 रुपये, हा डिझेल गिझेल सगळं आलं त्याच्यामध्ये 2000मध्ये. त्या शिवलाल भाऊचा रोज काय तर त्याला विचारून घेता, ते अलग देऊन त्याला.
बरं ठीक आहे, पहिले शिवल्याला विचारून येतो ना येते का काय देतो. तिथं बसला त्या कंदील बुड्यापाशी विचारतो त्याला खाली.
हो ठीक आहे, विचारून घ्या ना येते का काय तर, नाही तर मग आता थांबून झाला का तुम्हाला 4-5 दिवस माहिती बसून येईपर्यंत.
नाही नाही पाहतो ना मग या शिवल्याच्या जाऊन करून घेतो ना, आपल्याला काय ड्रायव्हरच पाहिजे ना, आपल्याला काय त्याला पैसे दे ना, काम करून घे ना. नाही पाहतो या शिवल्याला म्हणतो देतो संत करून घेतो, नाही तर मग पाहा लागन थांबा लागन तिथं तब्येत होईपर्यंत. हॅलो हा बोल ना.
काम सक्सेसफुल झालं म्हटलं, माणसाला पाठवलं तर तुमच्याकडं. हा, काय तर पोर घ्या, किती पैसे घेता रोजाचे आणि काय घेता, मी ट्रॅक्टरचे 2000 रुपये सांगितले, अरे तुम्ही तुमच्या रोजाचे किती घेता काय घेता, हा म्हटलं सांगून द्या. आता येऊनच राहील तुमच्याकडे तो घरून निघाला मावाल्या.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, देतो लेकाला तर चांगली टिपारी अटकली कुठे जाईन कुठे, आता ये ना आपल्या जवळ आहे. ठीक आहे म्हटलं झुम्मा ठेवतो, झाला आपला काम.
हा माता माय कुठं होय? हा कुठं निघाली आहे इकडं? जेव्हा गेले जण माया बिन तिकडे चालली, कुठं चालली तर?
हा, काय तुमचं काय म्हणून राहिले तुम्ही? हा म्हटलं कुठं चालली कुठं चालली करून राहिले का? का पळून चालली का कुठं चालली बाबा? काम सांगा ना काय तुमचं?
अहो जेवायला जण माय माझे काम विचारून राहिले तर जेवायला ते म्हटलं, जेवायला तिकडे चाललो मी ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर कोणासोबत? आणि कुठं काय कामा गिमाला चालले? पैसे गिसे भेटन ना का असे चालले नुसतं घुमाले?
पैसे काय विचारून राहिले तू? पैसे म्हटलं 1500 भेटते, 1500. हो दे लवकर जेवायला दे, जाऊ दे मला.
अमाय भाई 1500 रुपये काजी 1500 रुपये बाबा बाबा असे कुठे चालले तुम्ही? कोण्या ट्रॅक्टरवर चालले?
अहो देवल्याच्या वावरात चाललो माझ्या भावाच्या, त्याच्या वावरातली पेरणी करायची आहे म्हणून तिथे चाललो. हो दे लवकर जेवायला दे, जाऊ दे मला.
तुम्हाला कोणा सांगितलं अगोदर शानपणा करायला? काय करायचं त्याच्या वावरामध्ये जायची? हा पा म्हटलं हो अजिबात जाऊ नका, जाताना तर म्हटलं घरी येऊ नका. हो अजिबात तोंड दाखवायचं नाही, तिकडंच खायचं तिकडंच प्यायचं तिकडंच राहायचं. हा काय म्हणून राहिले मी? तिकडंच राहायचं, तुम्ही अजिबात यायचंच नाही घरी.
हो माता माय, आपल्याला फक्त पैशाची मतलब, आपल्याला त्याचं काय करावं लागते, त्याचा काहीच नाही करावं लागत ना. नाही तर काय आपल्याला फक्त पैशाची मतलब आहे म्हणून मी चाललो.
काही गरज नाही त्याच्या पैशाची. त्याला म्हणा दुसरा ड्रायव्हर पाहून घे, मी येत नाही म्हणा. तुम्हाला जर जात असाल तर म्हटलं घरी येता नका, नाही तर मायान वाईट बाई नाही मग.
कशी पागल बाई आहे हो तू, आपल्याला त्याचा काही करायचंच नाही आहे ना. त्याला म्हटलं डबल टिबलला घालला ना मी ना, काय कमी घालला का त्याले? मग 500 रुपये रोज होता, 1500 रुपये मागितलं त्याला देणं. हो नाहीच म्हणे, नाहीच म्हणे. त्याला म्हटलं 15 देशील तर येतो, नाही येत नाही मी मग.
हो ते सगळं बरोबर आहे, पण त्याच्यावरली पेरणी तुम्ही करून देऊ नका. ते झुमर बुवा ना त्याला पाठवा ना.
अहो भयाड भाई, तो तर चाललाच होता, पण मी एवढा मोठा गेम खेळलो त्या देवलासोबत, तो जर गेला असता तर काय त्याला 500 रुपये रोजी दिली असती. पण मी म्हटलं झुमर तू नाटक कर बिमार व्हायचं. हो त्याला म्हटलं का बा शिवलाल भाऊ खाली आहे असं सांग, त्यानं सांगितलं. मग तो आला मायापाशी, तर मी म्हटलं मी ते येतो पण आपल्याला 1500 रुपये रोज लागन तर ते तुम्ही, नाही तर येत नाही म्हटलं. तर तो कबूल झाला 1500 रुपये द्यायला, पहिले लाईनच करे मग दिले. तर मग म्हटलं चला, हो, 3 दिवसाची रोजी डायरेक्ट एका दिवसात येऊन राहिली ना. हा मग झाले पुरत नाही का आपल्याला? त्याच्याशी काही लेनदेन आहे? हा त्याच्याशी काही लेनदेनच नाही ना. तो आपला भाऊ आहे का काय, त्याच्याशी काही लेनदेनच नाही. आपण पैशाला पाहून चाललो, हो बाकी काही नाही.
जा बाबा मग चाललेच तर, पण म्हटलं जवळ करायचं नाही कोणाला, आता सांगू राहिली मी, नाही तर मग माझ्या भाऊ आहे. हा मार जवळ करून घे सांग. हो पेरणी करून द्यायला चालले का नाही चालले तर.
मी काय त्याला जवळ आणि फळ करतो हो. मी जर जवळ केलं असतं ना तर म्हटलं पैसे नसते घेतले. हो हे ट्रॅक्टर जे आहे ना पैसे नसते घेतले रोजंदारीचे. मग
लय हुशार आहे तुम्ही, पैसे नसते की चला हा लवकर आणि जा. हो काय कशीच्या कशी पेरणी करून द्या, फुगडच्या फुगडं आणि येऊन जा लवकर. हो काय म्हणलं तुझी पेरणी करू नका, आता सांगू राहिली मी. हा काही कुठच्या पुढे झाले काय करून द्या, खराब करून सगळं.
याच्यासाठी मी चाललोच ना मी, म्हणून तर मायापाशी त्याला आला पाहिजे म्हणून किती मोठा गेम खेळलो. झुमरले म्हटलं का तू नाटक कर, तब्येत खराब आता, मग तो मायापाशी आला. हो, किती मोठा गेम खेळला लागला तुला माहिती आहे का?
हो जाऊ दे तिकडे तो गेम मेम तुली, चला हा लवकर जा आणि त्याची पेरणी करून द्या. हो आणि लवकर वापिस या.
अहो जेवायला ते पहिले का काय उपाशी जाऊ का? चालली मोठी जाय जाय कुराली जा म्हटलं, जातो ना जेवायला दे ना पहिले.
अजी हो जेवायचे राहिले बाबा, तुम्ही चला जेवायला देतो आणि डब्बा नेता का?
डब्बन मब्बा कायले पाहिजे हो, राहू दे जरी तिकडे डब्बन मब्बा न्यारी करून घेतो ना आम्ही ती बनायला मग जेवण करन काय, जरी इकडे डब्बन बब्बा काही देऊ नको.
बरं या मग जेवण करून घ्या. अजी आलेच नाही का बाबा ते झुमर भाऊ? अजून किती वेळ आहे? हा म्हटलं आजच्या दिवशी येते का नाही येत?
अहो त्या झुमराची वक्तर तब्येत खराब झाली ना, नाही तर का माझा शिवला येऊन राहिला. त्यांना का डबल पैसे घेतले, डबल ना काय टिबल ना घेतले 500 रुपये रोजा ड्रायव्हर, त्यांना का 1500 रुपये घेतले. 1500 रुपये देत असेल तरच येतो म्हणे. म्हटलं चाल बाबा आता काय करतो वक्तावर, हा आपल्याला कोणी हल्दीत पेरणी करायचीच आहे तर चाल म्हटलं बाबा देतो.
हा बाहेर झाले का जी तुम्ही? 500 रुपये रोज आणि 1500 रुपये देऊन राहिले.
मग काय करता तर वक्तावर सांग तुम्हाला, टाइमवर गद्याली बाप बनवा लागते मग.
हो बरोबर आहे तुमचा, गद्याला बाप बनावं लागते, पण का टाइमावर. आता अजून आपल्या टाइम होता ना, एक दोन दिवस वाया गेले तर काही झालं नसतं ना.
मग अजून पाण्यात दांगड इंगड गेला तर मग काय करशील? आणि त्या झुमरची तब्येत उद्याच ठीक होईल म्हणून काय सांगता येते का? तो म्हणे 2-3 दिवसही लागू शकते आणि 5 दिवसही लागू शकते. हा मग काय करतो तोपर्यंत थांबता का आपली पेरणी करायची? म्हणून म्हटलं जाऊ दे बाबा, गेले काल 1500 करून दे म्हटलं. तू आता येऊन राहिला ट्रॅक्टर घेऊन, हो न्यारी करायला जातो म्हणे, घरी येतो म्हणे. तू आपला काय सगळं काय काटकूट झालं ना?
हो झाला सगळं, पण मला बाबा तुमचा विचार आहे शिवराला 1500 रुपये तुम्ही एका धमान दिले, आपण लोकांच्या इकडे जातो तर काय 500 रुपये 300 रुपये रोजी देते जी. हा तुम्ही एका दिवसाची रोजी त्याला 1500 रुपये दिले.
आता तेच लावशील का बाबा तू? जाऊ दे ना, टाइमाला महत्व आहे, नाही तर काय माय काय मन दुखून नाही राहिलं. हा पण आता काय करतो, टाइम पण करायचं लागतं सगळ्या गोष्टी, जाऊ दे.
काजी बाबा त्या शिवलाल काकांना तर आपल्यापासून जास्त पैसे घ्यायला नाही पाहिजे, ते तर आपले काका होय. हा माझ्या काका होय, तुमचे भाऊ होय.
अरे एक नंबरचा नालायक माणूस आहे ना तो, बैमान टॅना नाही तर का त्याच्या लेखासाठी किती गेलं तरी पण नाव नाही आहे त्याले. मग आपल्यापासून चांगले पैसे घेतात, आपण म्हणतो जाऊ दे बा, जाऊ दे, आपला भाऊ होय, हे होय ते होय, तो नाही जाणार रे बाबू, तो आपल्याला नाही काही भाऊ समजत नाही, तुला पुतण्या समजत, काहीच नाही समजत तो.
हो का ठीक आहे ना, मग मी गेला काका फाका म्हणतो दिले तुलाच गेलं मग तिकडे काका. येऊ त्या तिकडे ट्रॅक्टर घेऊन वावरामध्ये हो, करतो ते काही ना काही तर म्हणजे गेम करतो, नुकसान 100% करतो देतो आलं. 1500 रुपये घेतले, 500 रुपये रोज चालेल, 1500 घेतले मग बापापासून नाही. बरं बरं ठीक आहे, तो काय तुमचे 1500 कसे राहते तर.
देवाला दिसत आहे ना सगळं, देव पाहून राहिला सगळं, सगळ्याच बरोबर करते. आपल्याला कसे पेरणीला पैसे नव्हते, देवानं मला आकडा दिला, हा दिला ना, मग देवाला सगळं दिसते ना, तर सगळ्याच बरोबर करते. तू काय टेन्शन घेऊ नको, 1500 चालले ना आपले, त्याच्यापासून काढून कुठं नाही कुठं.
पण तुम्ही काही म्हणा, मायले मन दुखून राहिला बाबा, ते 1500 रुपये दिले तुम्ही एका दिवसाचे अलग मन दुखून राहिलं. आपण लोकांच्याकडे जातो 4-5 दिवस लागून जाते पैसे 1500 रुपये कमावले, आणि ते एका दिवसाचे तुम्ही 1500 रुपये देऊन दिले, त्याचा का लय मन दुखून राहिलं मला.
आता माया काय दुखून राहिला, ते तर 1500 अलग कसं, अजून त्याचा ट्रॅक्टरचा भाडा अलग कसा आहे 2000 रुपये, नाही तर काय काय सांगू तुले. म्हणजे आपल्याला एकूण 3500 रुपये द्यायचे आहे, मग कमी आहे का 3.5? हो थांब ना म्हणले का शिवले, हो, तुला देतो ना जामल गोटा चांगला, आणि तो जामल गोटा आणि देतोच कायच्यात नाही कायच्यात. पाणी तर पेशीनच तू वावरामध्ये आल्यावर पाणी तर पेणारच आहे, ते लगा तुला पाण्यात टाकून. हो कसे काय 1500 घेणार आहे ते काय घेणार आहे सगळं काढतो. हो लगा भाऊ असून एवढा घालून राहिला, थांब रे तू, थांब थांब, जामल गोटा देतोच तुले. हे बरं येन तो चाल तिकडं, मी जरासा बाद 2 मिनिटात दुकानातून येतो किराणा.
आता काय राहील तुमचं, चला ना तुम्ही. हा आता काय दुकानात मुकान हिंडून राहिले.
हो तंबाखूची पुडी घेऊन येतो, बाद येतो 2 मिनिटामध्ये, चाला ना तुम्ही.
बरं जा बाबा ना, लवकर या, आवाज द्यायचं काम ठेवू नका आता.
नाही नाही बाद गेलो ना आलो, काय कामच कोणता आहे 2 मिनिटाचं, जामाल गोटा घेतो ना आणतो इकडं, ते तर मग त्या शिवल्याले मातर.